रामकृष्ण हरी माऊली, सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि जर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन भजन गवळण ऐकण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग ऐका. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी केशरी गंध कपाळी. तुळशी हाराच्या माळा गळी केशरी गंध कपाळी. शोभे भारी कानाडा हरी लई आहे गुणी. शोभे हरी कानडा हरी लई गुणी. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवूनी उभा साद घालीत चंद्रभागा. करकटेवरी ठेवूनी उभा साद घालीत चंद्रभागा. त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या राणी ग. त्यांनी थाटीला संसार पंढरीच्या राणी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा हा श्रीरंग भक्ताचा ग पांडुरंग. रुक्मिणीचा हा श्रीरंग भक्ताचा ग पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग.